नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल कांदा बाजार भाव. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा व सोलापूर या बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 मे 2024. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 24,901 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल. त्यानंतर मंगळवेढा या ठिकाणी आवक 198 क्विंटल, कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.